जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम शिक्षकाला फाशीच्या शिक्षेची पद्मशाली समाज मंडळाकडून मागणी. शिकवणी वर्गातील अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत जवळीकता निर्माण करून शिक्षकांनी तिच्यावर अत्याचार केले. यातून पीडिता गर्भवती राहिली. नांदेड येथे उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे घडली. संदेश गुंडेकर, वय सत्तावीस, राहणार ढाणकी असे आरोपीचे नाव आहे. त्याला भोकर, जिल्हा नांदेड येथून ताब्यात घेण्यात आले. गुंडेकर यांनी त्याच्याच खाजगी शिकवणी वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीशी मैत्री करत तिचा विश्वास संपादन केला. त्यानंतर वारंवार क्लासरूममध्येच तिच्यावर अत्याचार केला. ही घटना एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. पीडिता गर्भवती झाल्यानंतर तिला नांदेड येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले, मात्र तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी संदेश गुंडेकर याला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करून जलदगतीने कारवाई तात्काळ करावी व त्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी संगमनेर येथील पद्मशाली समाज मंडळाकडून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
आणि इथे एका विद्यार्थिनीवर शिक्षकांनी बलात्कार केला. अत्यंत निंदनीय अशी गोष्ट आहे. आमच्या समाजाकडून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रापासून आंदोलन कर करतोय तर ह्या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन घटनेची गांभीर्याने दखल घेऊन त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे. आमचं सगळ्यांची मागणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाने याच्याकडे पूर्ण लक्ष घालावं आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
फाशीची शिक्षा फक्त, बाकी काही नाही आम्हाला. हं?
आमचं एकच म्हणणं आहे, फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
एकच म्हणणं आहे, हा फाशी.
मराठवाड्यातील अहमदपूर या तालुक्यामध्ये जी लैंगिक शोषणाची आणि स्त्री अत्याचाराची घटना घडलेली आहे, त्यामध्ये पद्मशाली समाजाची मुलगी आहे. एकूणच राज्यामधल्या स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर आहे. आम्ही हियामत नगरमध्ये जी काही दुर्घटना घडली तिचा जाहीर निषेध करतो. आरोपीला फाशी होईल अशा प्रकारचं कायदेशीर प्रयोजन करून पोलिसांनी केस दाखल करावी अशी मागणी करतो. याच्यात शासनाकडून काही ढिलाई झाल्यात असंतोष पसरण्याची जास्त शक्यता आहे. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो, आम्ही जाहीर निषेध करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.